नमस्कार, माझी शाळा व सुंदर शाळा या योजनेअंतर्गत माननीय मुख्यमंत्री यांनी विद्यार्थ्यांना एक पत्र पाठवलेले होते. या पत्राचे वाचन करतानाचा सेल्फी आपल्याला अपलोड करायचा आहे. तसेच शैक्षणिक घोषवाक्य आपल्याला अपलोड करायचे आहे. हे सर्व आपल्याला mahacmletter dot in या वेबसाईटवर अपलोड करायचे आहे. रजिस्ट्रेशनची सर्व माहिती याचा लाईव्ह डेमो आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर काही विद्यार्थ्यांना लेटर मिळाले नाही, काही विद्यार्थ्यांना रजिस्ट्रेशन करते वेळेस कॅप्चा कोड काय आहे तो कुठे टाकायचा, त्यानंतर रजिस्ट्रेशन करते वेळेस काही एरर येत आहे, या सर्व प्रश्नांची उत्तरे आपण या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ काळजीपूर्वक बघा. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चला तर व्हिडिओला सुरू करूया. रजिस्ट्रेशन करण्यासाठी आपल्याला mahacmletter dot in या वेबसाईटवर जायचे आहे. त्यानंतर आपल्याला अशा प्रकारे विंडो दिसणार आहे. हे स ही जी काही माहिती आहे ही काळजीपूर्वक वाचा आणि खाली रजिस्ट्रेशन रजिस्टर या बटनावर आपल्याला क्लिक करायचं आहे. रजिस्टर या बटनावर क्लिक केल्यानंतर तुम्ही बघू शकता की आपल्याला अशा प्रकारची टॅब ओपन दिसणार आहे. इथे आपल्याला पाच टॅब दिसणार आहे, एक दोन तीन चार पाच. ह्या पाच टॅबपर्यंत आपल्याला रजिस्ट्रेशन पूर्ण करायचे आहे. सर्वात पहिली टॅब म्हणजे आपल्याला मोबाईल नंबर एंटर करायचा आहे. तुम्ही बघू शकता की इथे मोबाईल नंबर आहे. दोन वेळेस आपल्याला मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि ही जी काही विंडो दिसते तिथे लेटर दिसत आहेत काही, याला कॅप्चा कोड म्हणतात. आणि हा कॅप्चा कोड आपल्याला खालच्या जी काही टॅब दिसते आहे या खालच्या टॅबमध्ये तो बघून आपल्याला टाकायचा आहे. हा कॅप्चा कोड तुम्हाला दिसत नसेल तर या समोर रिफ्रेश बटन दिलेलं आहे. या रिफ्रेश बटनवर क्लिक केल्यानंतर हा जो काही कॅप्चा कोड आहे तो रिफ्रेश होऊ शकतो. खाली त्यानंतर आपल्याला कंटिन्यू या बटनवर क्लिक करायचं आहे. इथे बघा मी सर्व माहिती भरलेली आहे. त्यानंतर इथे बघा दुसरी टॅब ओपन झालेली आहे. त्यानंतर आपल्याला विद्यार्थ्याचं नाव टाकायचं आहे, शाळेचं नाव टाकायचं आहे, त्यानंतर जिल्हा टाकायचा आहे आणि तालुका टाकायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला विद्यार्थ्याची दुसऱ्या टॅबमध्ये माहिती भरायची आहे. त्यानंतर खालच्या कंटिन्यू बटनवर क्लिक करायचं आहे. कंटिन्यू बटनवर क्लिक केल्यानंतर इथे आपल्याला आपल्या घोषवाक्य अपलोड करायचे आहे. आता घोषवाक्य कुठे मिळणार आहे याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तिथून तुम्ही ते घोषवाक्य आपल्या वहीमध्ये लिहायचं आहे आणि ते अपलोड करायचं आहे. तसेच घोषवाक्य आपल्याला इथे टाईपसुद्धा करायचं आहे. अशा प्रकारे घोषवाक्य आपल्याला इथे टाईप करायचं आहे. टाईप केल्यानंतर खालच्या बाजूला कंटिन्यू बटनवर क्लिक करायचं आहे. कंटिन्यू बटनवर क्लिक केल्यानंतर सेल्फीचे टॅब ओपन होणार आहे. माननीय मुख्यमंत्री यांनी आपल्याला जे काही पत्र पाठवलं होतं सर्व विद्यार्थ्यांना, ते पत्र वाचते वेळेस आपल्याला फोटो काढायचा आहे आणि तोच फोटो आपल्याला इथे अपलोड करायचा आहे. मुख्यमंत्री यांनी यांचे पत्र मिळाले नाही, त्यांनी आपल्या वहीमध्ये लिहायचे आहे. वाचन करते वेळेस फोटो काढायचा आहे आणि तो अपलोड करायचा आहे.
त्यानंतर कंटिन्यू बटनवर क्लिक करायचं आहे. कंटिन्यू बटनवर क्लिक केल्यानंतर आपल्याला वाचन सवय प्रतिज्ञा आपल्याला दिसणार आहे, ती आपल्याला काळजीपूर्वक वाचायची आहे. वाचल्यानंतर आपल्याला सर्वात शेवटी टिक बटनवर क्लिक करायचं आहे. टिक बटनवर क्लिक केल्यानंतर सबमिट the pledge या बटनवर क्लिक करायचं आहे. आपल्याला सबमिट केल्यानंतर आपल्याला congratulations, your application has been successfully submitted असा मेसेज येणार आहे. याचा अर्थ आपलं रजिस्ट्रेशन संपूर्ण झालेलं आहे. अशा प्रकारे आपण रजिस्ट्रेशन करायचं आहे. तुम्हाला काही अडचणी असतील तर कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.